shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आरोपीने शिक्षा भोगत असताना कारागृहातून पत्र पाठवून गुन्ह्यातील साक्षीदाराला धमकी दिल्याप्रकरणी किरण बबन कोळपे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नाझीम वजीर बागवान असे धमकी दिलेल्या साक्षीदाराचे नाव आहे. त्यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. आरोपींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात नाझीम बागवान हा साक्षीदार आहे. आरोपीने मी चार्जशीट वाचले असून तपासणी अधिकारी व साक्षीदाराला सोडणार नाही अशा धमकीचे पत्र फिर्यादीच्या नावे पाठवले आहे. हे पत्र आरोपीने कारागृहातून पाठवले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शहरातील कल्याण रोडवरील अभियंता भवन येथे इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स इंडिया संस्थेच्या वतीने वृक्षारोपण अभियान राबवण्यात आले. महापालिका वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष संपत बारसकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करावे या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, शिवसेना ठाकरे गट, कम्युनिस्ट पक्षांसह विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नगर मनमाड रोडवरील पत्रकार चौकात भरधाव कारची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात तिघे जण जखमी झाले. हा अपघात दुपारी 12 वाजेच्या सुमारास झाला. रवी कमल विजय वावरे, कोमल संदीप वैराळ, अवधूत संदीप वैराळ अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. याबाबत रवी कमल वावरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ते व त्यांची बहीण व भाचा असे तिघे दुचाकीवरून पत्रकार चौकातून जात होते. त्यावेळी भरधाव कारची त्यांच्या दुचाकीला धडक बसली, त्यामुळे ते तिघे खाली पडले. त्यांना कोणतीही मदत न करता कार चालक तिथून निघून गेला असे फिर्यादीत म्हटले आहे.
कापूरवाडी शिवारातील पिंपळगाव उज्जैनी रोडवरील दुसंगे मळा येथे बंदुकीचा धाक दाखवून महिलेच्या गळ्यातील सोन्याचे 2,35,000 रुपये किमतीचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना दुपारी 11:30 वाजेच्या सुमारास घडली. सरस्वती शिवाजी दुसुंगे असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.